हाय काय ना अक्कल या एवढी देखणी गोरी पान गुळगुळीत पुरगी दाखवाय आणली या, आणि आपलं स्वागत तरी कोण आलंय का अजून?
अरे येतील की बापू, ते कोण दाभाडे आहेत का नाही, त्यांनी फोन केला होता.
होय, हाक मारू का मी? मारतो. दाभाडे, दाभाडे,
ए
हळू की जरा, दुसऱ्यांच्या गावात येऊन वाढताय व्हय? आणि अख्खं गावच दाभाड्यांचं असलं तर
मग
मग एखादा दाभाड आपलं वाबड काढील.
तू गप राहा, नाही तर त्यांच्या आधी तूच आमचं वाबड काढशील. आणि आज काय प्यायची गरज होती रे? ते पाहुणं काय म्हणताल?
काय म्हणते ते पाहुणं, तेच ते मी पितो, पोरगी कुठे पिती या?
नमस्कार हो, नमस्कार. ते तुम्ही सातारची मंडळी का?
सातारचे म्हणजे ब्रँड आहे सातारा. कंदी पेढा पाहिजे का?
हाय?
बापू जरा गप की, अरे पाहुणं दिसत्यात निदान कपड्याने तरी. होय, तुम्हीच का ते दाभाडे?
नाही नाही, मी ढोमे, म्हणजे हेमंत ढोमे, लग्न जोडून देतोय. आता ते दाभाडे, मी हेमंत.
अच्छा अच्छा.
हेम्या, हे आमचं हेमल्या.
हा?
बापू
यो बापू, ह्याच्याकडे नका लक्ष देऊ. जायचं कुठे?
जाऊया की आत, पण पोरगी आणली काय?
आणले ना.
हे काय कुठे गेली?
हे काय?
अगं पोरगी दाखवाय आणली म्हणून का रस्त्यातच बघतात काय?
तसं नाही हो, म्हणलं एकदा तपासून घ्यावा. काय आहे, आत नाश्ता पाणी केलं ते वाया नको जायला.
हाय का बाया?
काय?
सातारवरून आलोय.
अरे आम्ही काय खादाडे वाटलो वय? हा, असलं ऐकून घेणार नाही सांगते मी, नाहीतर मी निघालो माघारी.
नाही नाही, खादाडे नाही, पिताडे नक्कीच वाटायला लागले तुम्ही. अहो म्हणलं तपासून बघावं. जाऊ ना आता आपण, चला आता चला.
मग कसं काय दाभाडे?
हा? एकदम फसक्लास.
चला
चला. हा, हे सारखं हाताचं काय करताय?
ते प्रॉब्लेम
सोय करा.
त्या हाताचं त्यांच्या जरा हे वाटायला लागले. हे जातील ना सरळ?
बघू आता.
अरे अरे ते पण अरे
जिवंत आहे.
करणार काहीतरी काम अवघड.
नाहीतर काय. हे पोरगी आली, पोरग कुठं आहे?
अहो येईलच की, ते जरा लाजरं बुजरं आहे, शहरात राहत होतं ना ते.
अगं बाई, शहरात असून बी लाजरं बुजरं
सगळीच नसतात तुमच्यासारखी.
काढतात.
येतंय ते, येतंय. हे काय आलं आलं, या ताई या.
धरून का आणले?
हे अगं तायडे, काय ग तू? मी तुला हजार वेळा सांगितलं मला नाही करायचं लग्न, तरी जागावर जागा कशाला आणते तू? कोणास ठाऊक?
कपरा बर का, सातारून आलेत पाहुणे. बस बस बस.
मी काय?
नमस्कार बर का.
नमस्कार.
होय, मग कशी काय वाटली आमची शिवानी?
अख्ख्या गावातली पोरं ह्याचीच दिवाणी.
बापू.
आयडे, कुणा कोणाला उचलून आणलंय? असली पोरगी आणली तुम्हाला?
अहो, दिवाणी म्हणजे तसं नाही, सगळ्या गावातल्या पोरांनी ना हिला स्थळ आणलं असं म्हणायचं.
असं आहे का? आमचा पप्पू पण एकदम फेमस आहे बरं का गावात. सगळ्या मुलींना ह्याच्याशीच लग्न करायचंय आणि ह्याला लग्नच करायचं नाही.
कसा तयार होत नाही मी बघतो.
बापू, बापू, तू राहू दे, तू राहू दे, मी बोलते. किरणराव, तुम्हाला जर लगीनच करायचं नव्हतं तर मग कशाला आलं बरं गावाकडं?
हा.
नाही, त्याचं काय झालं ना, आमचा धाकला भाऊ आहे ना सोनू, त्याचं आत्ताच लग्न झालं, त्यासाठी आलता तो. म्हणलं आलाच आहे तर मग तुझं पण होऊन जाईल नाही का, म्हणून.
मला नाही काय गरज.
अशी कशी गरज नाही? मला जरा तुमच्याशी एकांतात बोलायचंय.
हा, काय काय?
म्हणजे बोलायचंय.
एकांतात? अहो, तुमचा काय संबंध आहे एकांताचा?
अहो.
तू कशाला उगाच एकांतात? बरं नाही दिसत.
अरे अव्या, आपली पोरगी द्यायची, पोराचा स्वभाव बघितला पाहिजे, चालचलन बघितलं पाहिजे, जरा पारखलं पाहिजे मला त्याला.
तू काय करणार आहे?
बर बर, जा जा, बोला तुम्ही दोघं.
हे अगं अगं, मी कशाला जाऊ आता त्यांच्याशी बोलायला? कशाला जाऊ मी?
ए, माझी शपथ आहे बरं का तुला, जा चल.
या कशालाच काही लॉजिक नाही.
लॉजिक नाही.
थांब, चल इकडच ना.
हा, चला.
मी बी जरा जाऊ का एकांतात?
तू कशाला दोघात तिसरा, तुम्ही आपल्या इथंच पसरा.
ए, तू नको पसरू. माझी बाईक व्हायला का?
तुम्ही येताय काय?
मला गेलं पाहिजे.
नाही नाही, काय आपलं असं
गेलं पाहिजे. आलो मी जाऊ.
अहो, तुम्ही कशाला आणलंय मला इथे बोलायला? मला नाही करायचंय लग्न.
तुम्हाला आवडले नाही का आमची शिवानी?
अहो, पोरीचा विषयच नाही, मलाच लग्न नाही करायचंय.
तुमच्यात काही फॉल्ट आहे का?
हा?
नाही म्हणजे माझं अवेबर झालं नसतं तर ह्यांच्याबरोबरच केलं असतं बया.
काय?
अहो, एवढं तुम्ही गोरं पान आहे, राजबिंडा दिसता, तुम्हाला तर कुणी बी हो म्हणल.
तुम्हाला ती मंजू माहितीये का?
माहिती आहे की, माझी बहीणच आहे. तुम्हाला कसं माहित बरं?
ती पण असंच येड्यावानी करते.
आता तर मला बघून कुणी बी येडं होईल. काय बोलते बाई मी. मी काय म्हणते, तुम्ही आमच्या शिवानीला हो म्हणा, खाली चला आणि तिच्या वाटीत नारळ घाला. चला बरं.
हो हो, काय येडबीड लागलाय का?
किरणराव.
मग काय ठरलं काय? तारीख किती?
24 जानेवारी 2025.
तर मंडळी, हेमंत ढोमे लिखित आणि दिग्दर्शित मराठी चित्रपट
येतोय आपल्या भेटीला
24 जानेवारी 2025 पासून.
नाही नाही, तारीख नाही कळली, परत एकदा सांगतो, 24 जानेवारी 2025 पासून.
आर्मी बी तेच सांगितलं.
असू दे, असू दे, आपल्या जवळच्या थिएटरात.
तेव्हा अजिबात बघायला विसरू नका. फसक्लास दाभाडे.
घर काय असतं? घर आपल्या माणसांनी भरलेलं असतं ते घर, जिथं माणसं एकमेकांना जीव लावतात, चूक बरोबर कमी जास्त सगळं समजून घेतात, ते असतं घर. हे ऐकायला छान आहे, पण प्रत्यक्षात.
हे सोनू, थोडा आत ये. अरे आत ये ना.
इकडे बघा.
अरे तुम्ही एकमेकांमध्ये काय बोलताय? अरे तसं तिकडे थांब.
काय माणसं आहेत? बरं झालं रे आला पप्या.
येणारच होतो मी तायडे.
पण 2 वर्षानं भेटले ना माझं बाळ.
चालला का कोंबड्या पाळायला?
घरी बसून अंडी घालण्यापेक्षा बरं आहे.
कोंबड्यांची अंडी विकून तू काय मोठा अंबानी होणार आहे?
दुसऱ्यांच्या लग्नाचे फोटो काढून तू काय मोठा अडाणी होणार नाही हे माहिती मला.
तायडी आणि तिचा नवरा इथंच असतात.
नाही, लग्नापुरतं आल्यात.
जेव्हा बघावं तेव्हा इथंच दिसतात, नाही तर मला काय करायचं चौकशा.
तू हे काय करत असता दोघं?
नाही, मला वाटलं जैव आहे.
आणि येल्लो येल्लो चेहरे बघून शॉक लागणार, येल्लो येल्लो चेहरे बघून लागणार.
मला जरा बोलायचं होतं तुमच्याशी. तुमच्याकडे ते आहे का?
काय पाहिजे होतं?
बाई, सगळं पाणी आटलं. चांगलीच तसं लागलेली माझ्या पोराला.
ऐका ना, तुमचे जादूचे प्रयोग झाले असतील ते एवढंच सांगतो का त्याच्या मागे सायन्स आहे.
त्याचं झालं की तू बस, तुझी पण नजर काढते.
पण मानपान चांगला केला पवार कंपनी.
काय चांगलं केलं मामा? जावयाला काय दिले? नाईट ड्रेस, टी शर्ट, पजामाचे सेट.
कायची दुकान?
इनर.
म्हणजे?
चड्ड्या बॉड्यांची दुकान आहे.
अरे देवा.
चला वटी भरू तिची.
तायडे तू न ग.
आपण सेकंड ट्राय मारायचाच, आपल्याला बाळ होणारच.
मला तू, तुला मी, पुरते की जय.
मला नाही पुरत.
तुला वाटतं का तू एकदम परफेक्ट आहे, आपल्या तिघांमध्ये एकदम बेस्ट?
हे फालतूचं लेक्चर देऊ नको मला.
खड्ड्यात जागा.
तुझा खड्ड्यात.
या घराचा ना हाच प्रॉब्लेम आहे. मी कसा हुशार आहे आणि समोरचा कसा बिंडोक आहे हे दाखवून द्यायची घाई असते समजांना. अरे एकमेकांना थोडं समजून घेतलं तर काय मरणार आहे का आपण? काय करते मम्मी?
घरातली इडा पिडा टळत बघ.
पिढा तिथं बसून चहा क्रीम रोल खाते.
काय माधुरी?
कसा आहे तू?
डेंजर.
आत्याबाई, तुमच्या सगळ्यांच्यात हे एकटेच कसे एवढे गोरे निघाले?
अगं त्या येळ्याला सादाची बदली झालती महाबळेश्वरला, थंड हवेच्या ठिकाणी जन्माला आला ना.